घरोघरी एकच नारा, पाण्याचा वापर जपून करा, हाच एक संदेश घेऊन करून मला असं म्हणायचं आहे की सध्या काळाची गरज आहे पाण्याची जो वापर होतोय, जो विनियोग होतोय तो कमी प्रमाणात व्हावा आणि अधिकाधिक त्याचा भविष्यकाळासाठी उपयोग व्हावा. या दृष्टिकोनातून आपण आज जनजागृतीपर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मला हे असं सांगावंसं वाटतं तुम्हाला की पाणी जर जपून वापरलं नाही तर भविष्यामध्ये त्याचं एक संकट आपल्यासाठी निर्माण होईल आणि भविष्यात पिढीला आपण काय चांगलं देऊ शकतो, तर नक्कीच पाण्याचा विनियोग योग्य प्रकारे करून आणि खास करून आज आपण म्हणावंसं वाटतं मला की 5 जून रोजी आपण पर्यावरण दिवस साजरा केला. त्या दिवशी आपण शपथ देखील घेतली की आपण प्रत्येकाने एक झाड नक्की लावूया. झाड लावल्यामुळे पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी मदत होईल आणि हे संतुलन राखल्यामुळे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आवश्यक असणारा पाणी हा घटक आपल्याला सहजच उपलब्ध होईल. धन्यवाद.